नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 20 ज्ञानवर्धक सामान्य ज्ञान प्रश्न. तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, जगातील कोणत्या देशामध्ये सोन्याचे हॉटेल आहे? Option A Bharat, option B America, option C Vietnam, option D Russia. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी व्हिएतनाम. याच्यानंतर प्रश्न दुसरा, पुस्तक बनवण्यासाठी लागणारा कागद कोणत्या झाडापासून बनवला जातो? ऑप्शन ए सागवान, ऑप्शन बी कडुनिंब, ऑप्शन सी पाईन, ऑप्शन डी गुलमोहर. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी पाईन. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? Option A Dudhsagar, option B Jog Falls, option C Soham Falls, option D Meghalaya Falls. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी जोग फॉल्स. प्रश्न चौथा, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए सिंह, ऑप्शन बी वाघ, ऑप्शन सी गाय, ऑप्शन डी उंट. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी वाघ. प्रश्न पाचवा, पृथ्वीभोवती फिरणारा एकमेव उपग्रह कोणता आहे? ऑप्शन ए मंगळ, ऑप्शन बी बुध, ऑप्शन सी शुक्र, ऑप्शन डी चंद्र. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी चंद्र. प्रश्न सहावा, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कोणते आहे? Option A femur, option B stapes, option C ulna, option D radius. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी स्टेपीज. प्रश्न सातवा, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? Option A Prithvi, option B Mangal, option C Guru, option D Shani. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी गुरु. प्रश्न आठवा, मानवाच्या शरीरात किती हाड असतात? Option A 210, option B 206, option C 185, option D 220. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 206. प्रश्न नववा, मोबाईलचा शोध कोणी लावला? Option A Bill Gates, option B Tesla, option C Martin Cooper, option D Steve Jobs.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मार्टिन कूपर. प्रश्न 10वा, जगातील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए सिंह, ऑप्शन बी बिबट्या, ऑप्शन सी चित्ता, ऑप्शन डी हरण. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी चित्ता. प्रश्न 11वा, जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश कोणता आहे? Option A America, option B चीन, option C Bharat, option D Russia. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी भारत. प्रश्न 12वा, ताजमहल कुठे आहे? Option A Delhi, option B Jaipur, option C Agra, option D Varanasi. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी आग्रा. प्रश्न 13वा, भारताचा स्वातंत्र्य दिन कधी असतो? ऑप्शन ए 26 जानेवारी, ऑप्शन बी 15 ऑगस्ट, ऑप्शन सी 2 October, option D 14 November. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 15 ऑगस्ट. प्रश्न 14वा, अंतराळात जाणारा पहिला मानव कोण होता? Option A Neil Armstrong, option B Yuri Gagarin, option C Raman, option D Alan Shepard. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी युरी गागरिन. प्रश्न 15वा, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? ऑप्शन ए कावळा, ऑप्शन बी कबूतर, ऑप्शन सी मोर, ऑप्शन डी ससा. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मोर. प्रश्न 16वा, संगणकाचा जनक कोणाला मानले जाते? Option A Thomas Edison, option B Charles Babbage, option C Bill Gates, option D Turing. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी चार्ल्स बेबेज. प्रश्न 17वा, सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? ऑप्शन ए पृथ्वी, ऑप्शन बी बुध, ऑप्शन सी मंगळ, ऑप्शन डी शुक्र. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बुध. प्रश्न 18वा, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? Option A Ganga, option B Amazon, option C Nile, option D Yangtze.
या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी नाईल. प्रश्न 19वा, सिमचा फुल फॉर्ममध्ये एम म्हणजे काय? Option A message, option B management, option C module, option D mobile. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मॉड्यूल. प्रश्न 20वा, जगातील सर्वात थंड प्रदेश कोणता आहे? Option A Siberia, option B Antarctica, option C Alaska, option D Greenland. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी अंटार्क्टिका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.